रायगड महाराष्ट्रासह देश विदेशातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी मॅक्स इंडिया लाईव्ह चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका आता महाराष्ट्र आणि त्याची सुरुवात आमदार प्रशांत ठाकूर सोबत पनवेलपासून आम्ही केली आहे आज या भागातल्या तीन पोलीस स्टेशन त्या अधिकाऱ्यांची भेट घेऊन दुर्दैवानी ज्या गांभीर्याने मुंबई पोलिसांनी कारवाई केली ते गांभीर्य महाराष्ट्रात आणावं लागणार आहे आता खारघर पोलिसांनी कबूल केलं आहे की काही त्रुटी राहिल्या आहेत आणि आठवड्याभरात खारघर परिसर भोंगा मुक्त होणार तरी या विषयामध्ये फक्त जातीय तेढ देखील निर्माण होऊ शकतात आणि त्यासाठी कोण जबाबदार आहे कसलं तेढ दिवसात पाच वाजाला हे भोंगे अनधिकृतरित्या बेकायदेशीरित्या वाजवतात आणि मुंबई उच्च न्यायालयाने निर्णय दिलेला आहे म्हणून जर कोणी मुंबई उच्च न्यायालयाला धार्मिक तेढ करणारी संस्था असं म्हणत असेल तर त्या व्यक्तीने समोर यावं बेकायदेशीर बेकायदेशीर पाच पासून दहा वाजेपर्यंत ते बंद झाले त्याला परवानगी मिळते ना दहा इंच बाय पंधरा इंच बॉक्स स्पीकरची परवानगी मिळते म्हणून धर्मता नावाने काही माफिया दादागिरी करत असेल तर ते खपून घेणार नाही मुंबई का मुंबई शक्य झालं महाराष्ट्रात शक्य का होत असताना करायचं आहे ना म्हणून आज आम्ही मैदानात उतरलो पोलिसांना आदेश दिले गेले आहेत प्रती दिल्या गेल्या आहेत कुठे पुढे मागे कमी जात आहेत म्हणून ते सुरुवात केलेली आहेत आज यांनी कबूल केलं की के आठवड्याभरात आम्ही भोंगेमुक्त करू आणि महाराष्ट्र पण देवेंद्र फडणवीस सरकार भोंगे मुक्त करणार हनी ट्रॅप करणं संजय राऊतांनी सरकारवरती कासुरे ओढलेले आहेत कारण की महाराष्ट्रामध्ये हनी ट्रॅपचे प्रकार खूप घडतात आहे एवढं ज्ञानी मी नाही